अशी गावरान मस्ती.
आईला देवा, अरे पाव कधीतरी 4-5 हजार रुपये गेलेत आतापर्यंत या क्रीम इलेव्हनच्या नादात. आईला एक तर आजचे दिवस तर मॅच जिंकू दे एखादी देवा, पैसे येऊ दे 1000-2000 का व्हायना राव. कांद्याची पट्टी घालवली, सोयाबीनची पट्टी घालवली. एक गोणी होती कांद्याची, ती बी हॉटेलवाल्याला गपचूप लपून विकली. ती बी भुरट्याने अर्ध्या किमतीत घेतली, 12 रुपयाच्या भावाची 6 रुपयाने घेतली. काय करता, आपल्यालाच आता लावायची इथं. हिला आजचे दिवस का म्हणा देवा जिंकून दे रे, चांगली टीम सेट ठेवून दे.
काय रे कमलेश,
काय म्हणतो गंठन?
काय चाललंय? लई असं चिंताग्रस्त दिसतोय.
काय नाही हे भाऊ, जरा अडचण चालली आहे पैशांची. काय सारखे 4-5 हजार रुपये गेले आतापर्यंत.
तिकडे काय बोट घालतोय मोबाईल मध्ये?
तुला काय सांगू गंठन, अरे खेळ आहे, त्याच्यावर ऑनलाईन पैशांचं चाललंय जुगार.
हा होय?
पैसे नाही खर्चायला, सगळे संपून बसलोय.
काय खेळ आहे?
क्रीम इलेव्हन नावाचं गेम आहे, त्याच्यावर टीम सिलेक्ट करायची, प्लेअर भारी भारीतले घेतले, जिंकले, पॉईंटनुसार पैसे भेटतात.
हम्म. हम्म. हम्म.
आपण जेवढं लावून ना भाऊ, 49 पासून सुरुवात आहे. काय पैसे आपल्याला भेटते, जिंकले की मॅच पैसे येते, ऑनलाईन टू ऑनलाईन.
हम्म. लाव ना मग.
अरे लाव ना मग, काय लावणार राव घंटे. अरे पैसे हरले मी कमीत कमी 5 एक 4-5 हजार तर कुठं नाही गेले माहिती का. मी सोयाबीनची पट्टी घालवली, कांद्याची गोण्या विकल्यात पर माहिती का या भावामध्ये. काय सांगू तुला राव, घरच्यांकडून पैसे मागून मागून किती वेळ मागणार? हा, ह्याला द्या 200 द्या, वह्या पुस्तकाला द्या, मित्राला द्यायचे आणि प्रेमाला द्यायचे, दोनदा तीनदा 1000 500 700 हजार घेतले. ते पण आता वैतागले ना, कवर त्यांच्याकडून मागू सारखे सारखे. सरपंचांना मागायला गेलो तर सरपंच तुला माहिती देतात का तरी 1 रुपया तरी? सॅमला मागायचा, सॅम म्हणतो धंदा नाही. मागायचे कोणाला? बाळू भाऊला. अरे बाळू भाऊ आधीच त्या सरपंचाकडे कामाला आहे, पैसे मागायचे कोणाला? आता या अकाउंटला मोजून माझे येत नाही 300 रुपये राहिले. आता 300 रुपये जर जिंकलो राहिलं तर कुठं पुढचं नियोजन लाग नाही तर भाऊ झाला 5-6 हजार रुपयाला चुराडाचे. लय टेन्शन.
तुला आठवत आहे का सरपंच मला काय म्हणतात? गंठ्या तुझं लक लय भारी आहे राव.
अरे हा, तुझं लक आहे, पण माझं लक नाही ना राव. माझं नसीब इतकं दांडू आहे ना, काय सांगू तुला भाऊ. तोच दांडू आता माझ्या डोक्यात घालायची वेळ आली माहिती का.
एक काम कर ना, माझ्या लकवर बघ ना लावून. बनी तू बनी.
असं म्हणतो.
हा.
चल भाई घंटे, देवा ऐकलं भाई, जाऊन दे. देवानी का ना तुला तुझ्या रूपात पाठवलंय काय का ना बघ. आता मी काय सांगतो तुला.
थांब थांब, डोळे बंद कर आणि दाब कोणते प्लेअर दाबायचे ते.
हम्म. नाही नाही, मग एक काम कर ना घंटे, माझा हात बी नको आणि माझं काहीच नको भाऊ. तुझं चांगलं नशीब आहे ना तर तुझ्याच हाताने तुझ्याच बोट तू मस्त पैकी दाब. हा, मी सांगतो तुला. हा दाब, हा तुझ्या हिशोबाने. अजून झाले झाले झाले, बस बस बस, ओके डन. आता बघू रिझल्ट आला ना भाई गंटन, बघू आता काय होतं. पण एवढ्या घंट्या पैसे आले पाहिजे भाई. तुझं लकवर नियोजन आहे, तुझं लकवर आहे देवा.
इन इन
आजची काय आहे ना 200 500 700ची काय ना व्यवस्था होऊ द्या. क्रीम इलेवन टेन्शन आलं रे भाऊ.
तर जाऊ का मी? मला लय झोप आली.
हा मग जा मग आता काय मॅच जिंकली का मी तुला सांगतो भाई.
हा तूच बघ मॅच, मी जाऊन झोपतो आता.
हा हा मी बघतो तोपर्यंत मॅच जा.
काय करतो रे?
आई ही जावळीच्या आईला मध्ये मध्ये येते नुसती, ती गाडी नेता येत नाही जाता येत नाही. बरोबर ओढू लाग बरं थोडी. वड वड.
ते अशी ती
Gantan Kumar, Gantan darling, oh my darling, अरे गंटन कुमार,
अरे काय आलं?
मारतो का
अरे आपण जिंकलो भाई आज.
जिंकलो.
यस
या किती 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 किती
गंट्या तुला लकी आहे भाई. गंटन कुमार, गंटन कुमार, अरे गंटन आज व्यवस्था केली तू.
पारशी नाही. किती झाले? किती भेटले?
चप्पल चप्पल घाल, चप्पल घाल.
किती भेटले?
2000 रुपये जिंकलं.
चल चल चल.
चल अरे
अरे मला सांग काय झालं?
ते तोड, ते तोड, तू ते तोड जा.
ते तो चल भाई डार्लिंग, गंटन कुमार गंटन. 2000 रुपये अख्खे आलेत. आता 1000 रुपये तुला आणि 1000 रुपये मला.
आले ना? हा हा हा
हा तुला काय खायचं तू खा, काय तुला मजा करायची ती कर. पण मी काय म्हणतो गंटन, तू खरंच लय लकी, तुझ्या हातामध्ये ना यश आहे आणि तुझ्या हातात लक्ष्मीचा वास आहे बाई.
हा.
मी काय म्हणतो, आज आपण आहे ना एक काम करू, अजून हजार हजार म्हणून 200-500 रुपयाचा अजून खेळ केला तर.
करू ना.
हा तू असं पण लकी आहे, आजची पण टीम सिलेक्ट केली आपण, अजून भाई जिंकलो तर भारी काम आहे ना.
हा जमल ना मग त्याला काय ते.
हा चल एक काम कर, तू लगेच आता टीम सिलेक्ट कर, पैसे लावू आणि आजचा पण विषय जिंकू मस्त पैकी भारी.
हा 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 चालेल.
चल कर, सिलेक्ट कर चल.
हा
अय अरे गांठ्या तिकडे कुठं हात लावतो इथं मोबाईल इथं आहे.
मग कुठे मोबाईल? हा
हा 1 2 3 4 5 6 7 8 9 लास्ट आता बस बस बस.
थांब थांब थांब, कॅप्टन राहिला.
हा बस, ओके डन.
ओके उघडू डोळे.
अरे यार तुम्ही असं काय डोळे झाकून इथं तिथं बोट लाविता?
खेळ बाळू भाऊ, गेम आहे ऑनलाईन.
ऑनलाईन गेम अशी कशी?
मग पैसे येते ऑनलाईन, पैशांचा खेळ आहे ह्यो.
मोबाईल पैसे देतो काय?
अहो ते टीम सिलेक्ट केलेली कॅन्सल होईन
अरे ते ऑनलाईन पैसे येतात बाबा अकाउंटला ऑनलाईन.
मग.
मी लावले मला येते का
अहो बाळू भाऊ आता ते मोबाईल आहे, ते का पैसे हातात का काय होय? येणार राव तुम्ही, येणार येणार. फक्त त्याला काय विषय माहिती आहे का, टीम असती, सिलेक्ट करायची असती. तुम्ही जर सरपंचाकडे गेले काम करतेत, तुम्हाला सरपंच काय देतेत?
पगार?
पगार देतात का नाही? तसं इथं आम्ही कष्ट बिष्ट काय न करता मस्त मोबाईल टीम सिलेक्ट करायची, ऑनलाईन पैसे लावायचे, मॅच संपली पैसे अकाउंटला जमा. जिंकलो तर ठीक.
किती लावलं, किती लावलं, किती येतात?
तुम्ही 200-500 लावा, 1000 2000 रुपये तर असे येते.
एवढं आहे का आपली ऐपत?
49 रुपयापासून खेळ चालू आहे.
हा
मग आपले 100 रुपये लावा ना.
100 रुपये लावा नाही का मटकाची टपरी विपरी काय घंटे होय?
घे, जिथं 200च खेळायचे ते 300च खेळ, 100 त्यांचे आणि 200 आपले.
अरे हा, पण आता ते कॅश, मी एक काम करू, यांच्याकडून कॅश घेतो, माझ्या अकाउंटच्या ऑनलाईन त्यांच्या ह्याच्यातून ऍड करू.
हा तेच कर ना.
द्या
मला नाही कळत ऑनलाईन आणि अकाउंट. धर 100ला किती येते म्हणले?
तुमचे पैसे किती लावायचे ते सांग.
1000 रुपये येतील.
धरा 100 ना 1000 द्या.
आपले
आणि लगेच कुठं
मग
आता टाइम लागेल, मॅच होणार, मॅच जिंकल्यावर येतील पैसे.
लगेच
मग लगेच नाही होय.
नाही नाही, देऊन टाकते पैसे.
धरा धरा धरा.
नाही नाही नाही, राहून द्या राहून द्या, लावा आणि मॅच जिंकलं पाहिजे द्या मग मला.
हा 1000 येतील.
1000 येते ना?
हा पण
हा मग हा काय कधी येऊन यायला?
मी ये फोन करेन तुला.
नक्की ना?
मी फोन करतो.
हा
हा 100-200 इकडं तिकडं,
हा चाल,
हा
लय काय कट्टू कट हजार नाही, पण 200-500 इकडं तिकडं.
बर चाल चालेल चालेल.
हा इकडे चाललं होतं तू.
हो भाऊ
इकडून आलो, इकडे जायचंय मला.
मग
जा ना मग, कशाला थांबले, पाटकन जायचं राव, आपलं आपलं काम.
आता मॅच कधी चालू आहे?
एक काम कर, थांब आता तू एक काम कर, सिलेक्ट करायचं राहिले आपल्याला, तू फायनल करते. हा ओके डन. तुझा हातली तर लकी आला, 1000 2000 रुपये आले, अजून मजा मजा मजा.
मग काही विषयच नाही.
हा भारी काम आहे घंटा. चल
एक फूल वाहतो सखे ग, जेव्हा तुला पाहतो सखे.
हो चेअरमन, ते कमल्यान घंटा दिसली का तुम्हाला?
नाही हो.
हो काय एवढी आनंदी होते ना ते. ते घंट्याने कमल्यान म्हणून काय कसली गेम लावली, त्या गेमवर काय त्यांना पैसे भेटले 1000-2000 रुपये.
असं
हा
हायला, मग तर त्यांची गाठ घ्यावं लागेल मला लगेच.
असे नाचत होते. मी म्हणतो हो चेअरमन, हे असे जर मोबाईलवर गेम लावून घेऊन पैसे जर कमावायला लागले ना, मला वाटतं ते तुमचे कार्यकर्ते म्हणून राहते म्हणून.
हा हा, खरं काय?
तुम्हाला त्यांचा कार्यकर्ता व्हावा लागेल.
हायला, मग कुठे भेटतील ती आता?
मी तेच शोधतोय.
त्यांची गाठच घ्यावं लागेल मला लगेच.
बघा बघा, मी बी बघतो इकडं.
बरं बरं, बघ बरं, मी इकडे या दिशेने जातो.
मस्त विषय झालेला आहे आता. हे आता मॅच भारी चालू आहे आपली, फक्त आहे ना.
अरे काय भानगड, सगळ्या गावात शोध होती हिंडतोय मी.
कमन
लय तुम्हाला कुठं मॅच लावली म्हणे, काय ते पैसे भेटू राहिले तुम्हाला लय.
अहो बघा ना, अहो हे काय क्रीम इलेव्हन नावाचं गेम आहे हो, याच्यावर ऑनलाईन पैसे लावलेले आहेत आम्ही.
कोणता कोणता खेळ खेळता तुम्ही? बर.
मॅच सिलेक्ट करायचे, प्लेअर सिलेक्ट केले, मॅच एकदम भारी झाली, पॉइंट मध्ये पैसे भेटणार, पैसे जिंकले आपल्या अकाउंटला येणार ऑनलाईन.
हा, आला मग किती पैसे भेटत आहेत रे?
200 ला 2000.
कसं आहे? हा 49 पासून खेळायला
दोन.
हा
सुरुवात आहे.
बरं बरं, मग मी काय म्हणतो, माझे बी लावणार लाख 2 लाख रुपये चेअरमनचे.
किती
लाख 2 लाख रुपये असे.
ओ चेअरमन,
एवढे कुठं?
मग
बेभरोशाचा खेळ आहे त्यो. तिकडे ते प्लेअर नाही खेळले
हा,
हा
की मग आपलं काय, इकडे जातील लाख 2 लाखला बुच्चन
मग किती किती सुरुवात करू?
मी काय म्हणतो, 10-20 हजार रुपयापर्यंत ठीक आहे, लय रिस्क नाही घ्यायची,
ना, 10-1 हजार करा.
बरं बरं, 10,000 रुपये लगेच देऊ का लगेच आता तुम्हाला?
पण
अहो आताची मॅच आम्ही टीम लावली,
बरं,
लावली.
आता आहे ना तुम्ही उद्याच्या मॅचला लावा.
हा
उद्या नक्की या.
हा
अहो नक्की.
बरं, मला फोन करायचा, मॅच चालू झाली हो पैसे.
अहो चेअरमन 100% गंटनचा हातले लकी आहे, जिंकणार म्हणजे जिंकणार.
हा, बरं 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 बरं.
आमचा दुसरा टवके आता आम्ही खेळ भारी चालू आहे, कालची जिंकलोय, आत्ताची मी जिंकतोय.
बरं उद्या नक्की हा?
100%.
10,000 रुपये माझे.
हा.
अरे 15 ला वापर राव पण चेअरमन.
काय चाललंय सरपंच मग बाकी काय आता?
काहीच नाही, आता मस्तपैकी दाबून जेवायचं आणि नीट घरी निघायचं. आता बाकी दुसरं काय आहे?
अहो दाबून तर जेवायचंच आहे आपल्याला, पण तुम्हाला एक किस्सा सांगायचा आहे, म्हणजे एक प्लॅन सांगायचा आहे, त्यासाठी मी तुम्हाला इथं आणलंय.
हा हा हा
मला काय म्हणायचं, आपल्या गावातले गंठन आणि कामले आहेत ना, फुल पैसे कमवू राहिले ना ते.
हा, कशामुळं?
ते काय क्रीमी इलेव्हन का काय आहे त्याच्यावर ते पैसे लावून राहिले राव.
हा
माझी सुद्धा इच्छा आहे, मी सुद्धा आहे ना त्यांना तर मी म्हणलो तर लाख रुपये लावतो, पण ते म्हणले नाही सुरुवातीला 10,000 लावा. आणि हे असे कष्ट बिष्ट करूच तर जर असे 10,000चे जर लाख रुपये होत असेल तर काय हरकत आहे राव, तुम्ही पण 50 लावा.
भो तुम्हीच लखपती व्हा, आम्ही गरीबच बरे आहेत.
का बरं?
तुम्ही याच्या भानगडीत पडू नका. यांनी ना लोकांचे संसार देशदोडे लागले चेअरमन, नका याच्या फंदात पडू तुम्ही, हे चांगलं नाहीये. लय लोक गेलेले बघितलेत म्या.
असं का माझ्या समोर ते पैसे कमवू राहिलेत राव, हे काम आपलं कामले ते.
बर, मला आहे ना ती गेम सगळी माहिती आहे.
हा का?
आता मॅच जिंकली ना, आता रिझल्ट आला असेल.
हो
लावा बरं फोन, कोणी कोणी लावले त्यांना, बघा किती पैसे जिंकले ते एकदा.
हा राव, आता हे आता मी कामल्याला फोन लावतो.
हा, लावा लावा, मी सांगतो काय झालाय रिझल्ट.
हा हा कमले चेअरमन बोलतोय. अरे लागला का नाही रिझल्ट? मॅच तर संपली ना आता. काय? अरे अयो, अरे बापरे बापरे, ओ बरं झालं बाबा तुमचं ऐकलं नाही सरपंच.
काय आलं झालं काय सांगा ना.
10,000 वाचले बा माझे, वाचले वाचले. अहो काय झालं, त्यांनी ते मॅचला पैसे लावले, त्यांचं ऐकून ते बाळूचे बी पैसे घेतले त्यांनी, बाळूचे 1000 का 2000 रुपये.
हा आमचा बाळ आहे,
बाळ्या बाळ्या आता यांना हाणतोय, बाळ्या पार त्या गंठ्याच्या बोकांनी बसलाय, म्हणतो पैसे दे. गंठ्याचा पार मोकळा झालाय, बाळ्या बी मोकळा झालाय, आणि येतो कामले तोंड जोडून घेऊन राहिलाय.
बघितलं ना तुम्ही, वाचले नाही माझ्यामुळं तुम्ही?
100% वाचले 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 माझे पैसे वाचले.
हा, इथून पुढे ना थोडे कष्ट जास्त करा, पण ह्या 11 फिलेवनच्या भानगडीत पडू नका.
बर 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 बर.
मित्रांनो या इकडे जरा, हे बघा, माझ्यामुळे चेअरमन आज वाचले, पण तुम्ही सुद्धा वाचलं पाहिजे. अजिबात ह्या 11 फिलेवनच्या ह्या रम्मी बिम्मी ऑनलाईन मिनलाईनच्या भानगडीत पडू नका. लय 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 बरबाद झाले त्याच्यामध्ये. हे सुरुवातीला आहे ना लय चांगलं वाटतं, पण नंतर आहे ना ज्यावेळेस पैसे जातात ना त्यावेळेस तुमच्या हातात काहीच उरणार नाही. त्याच्यामुळे ना याच्यापासून जेवढं लांब राहता येईल तेवढं लांब राहा. आता चेअरमन आजच्या अख्ख्या हॉटेलचं बिलच चेअरमन कडून घेतो मी आता, बघाच तुम्ही. चला धन्यवाद.